नाही जर तो दा कोणी आले अडचण जर नाही आला तर मी फाशी घेईन, फाशी येड्या.
हा
हा माणूस चांगला आहे.
माणूस चांगला आहे.
सोम सोम चोवीस कॅरेट, चोवीस कॅरेट म्हणजे कळतं तुला चोवीस कॅरेट सोनं
चोवीस कॅरेट. हो हो
नंबर एक,
पिवळं,
हा
नंबर एक माणूस.
नंबर एक.
कुस्ती याला कोणी येईन कोणी जाईन, त्याचं काय असतं आता?
हा हा कुस्ती आहे. पण तुम्हाला काय वाटतं कोणता पैलवान निभार आहे?
कुस्ती हा. काय बाबा, सारखी सारखीच आहेत, सगळे सारखीच आहेत.
सगळे सारखे. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी आष्टी शिरूर पाटोदा या मतदारसंघातील तांबा राजूर या गावात आहे. शेतकरी बांधव आहेत आपल्यासोबत. गावखेड्यांमध्ये काय चर्चा आहे? विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. गावखेड्यातल्या शेतकऱ्यांना आमदार कसा पाहिजे, काय महत्त्वाचे कोणते प्रश्न आहेत, सगळ्या लोकांच्या भावना आपल्याला जाणून घ्यायच्यात. आज आष्टी शिरूर पाटोदा विधानसभा मतदारसंघाचं रणशिंग फुंकलेलं आहे. प्रचार सभा सुरू झालेल्या आहेत, प्रचार सुरू झालेले आहेत. काय वाटतं आष्टीचा आमदार कसा पाहिजे?
सुरेश अण्णासारखा.
सुरेश अण्णासारखा. मंडळी बघू शकताय, पहिलंच खातं इथं सुरेश अण्णा यांच्या नावाने खोललेलं आहे. काय सांगाल कशामुळे नेमकं सुरेश
सुरेश अण्णा लाईट असन, पाणी असन, रस्ते असतील किंवा कोणाचं सुख दुःख असेल, कोणाचं लग्नकार्य असन, कोणाचं काही कुठली बी गोष्ट रात्री बेरात्री फोन केला तर ते लगेच हजर राहतात.
हां हां
असा आमदार पाहिजे. पहिले आमचे आमदार साहेब बी गावात एक एक पाच वर्षात एकदा बी आले नाहीत.
अच्छा, सुरेश अण्णा येतात गावात?
कंटिन्यू सुखदुःखात फोनवर.
अच्छा, अच्छा, सुखदुःखात कामाला येतात.
हां.
बरं, मला सांगा तुम्हाला काय वाटतं कसं पाहिजे आमदार?
आमदार suresh dhas सारखाच पाहिजे.
सुरेश अण्णा धस. बरं, का बरं suresh धसच का?
कोणी कोणाचं मेले गेले चांगल्या कामाला, वाईट कामाला, कोणत्या कामाला केव्हा त्यांची साथ असते.
हां अच्छा, बरं.
हो,
आता रनिंग आमदार बाळासाहेब अजबे येतं.
कधीच आले नाहीत गावाकडं, धोंडे बी नाही आले.
अच्छा, हां, तर मेहबूब शेख पर्याय आहे. मेहबूब शेख बी नवीन उमेदवार आहे.
ते आम्ही मराठा गाव आहे पूर्ण,
हां,
शेख नाही चालता.
नाही चालणार. बरं, किती मतदान आहे इथं?
अठराशे
बरं, किती मतदान होईल वाटतं सुरेश धसांना?
अर्धा अर्ध होईल,
अच्छा, अर्ध अर्ध कोणाला जाईल?
अर्ध त्यात विभागणी होणार.
अर्ध्यात विभागणी होणार आणि अर्ध सुरेश धसांना चालणार.
हो, नाही नाही, धोंडेला काही होणार, सुरेशला अर्ध होणार आणि अर्ध ते तिकडं होईन असा अंदाज.
हां, अच्छा, बर बर.
हो,
इकडं आहेत बाबांना आपण विचारूयात काय चाललंय. बाबा नमस्कार, काय चाललंय?
मला नाही काय कळत, मला नाही काय कळत,
ऐकायला येतं का?
ते बोला ना, बोलायला काय अडचण तुम्हाला?
ऐकाय येत नाही नीट, ऐकाय नाही येत मला.
हा, बरं, आता काय काम वगैरे करता का नाही?
नाही नाही, बसू.
बसून असतात रोज इथंच पारावर झाडाखाली आपलं सकाळी चहा प्यायचा, जेवण करायचं आणि बसायचं.
हा बस. हा हा आणि हा जेवण सुद्धा खिशात आहे. ही काय होय का?
अच्छा, खिशातच आहे. हा, बर बर बर.
ठीक आहे.
आज एकादशी आहे.
काय ला लाबा लावण्याचं एका फराळ आहे का?
अरे बापरे, बर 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 बर. मला सांगा बाबा, निवडणूक जवळ आली, कसा पाहिजे आमदार?
हां हो हा नस हा सुरेश आणलं पाहिजे.
सुरेश अण्णा.
हो, आता आमचं मन आहे ते.
का बरं? तुमचं मन आहे.
हा हा येणार ना.
बर, काय निवडून येतील वाटतं अण्णा? निवडून येणार.
हा मग ते कवा बी येतं ते इथं आमच्यात कवा बी येतं, बोललं की येतं.
बर, तर मंडळी आपण पलीकडं हा बोलले की येतात, फोन केले की येतात.
फोन हा फोन केला केला आलं पाहिजे.
हा
हा हे आमचं हे आ- आज बी काका होता ना, आता पाच वर्षात तो आमच्या गावात आलाच नाही.
हा
मग काय करावं?
आलंच नाही. अच्छा, बर.
हां, मग काय करावं त्याला?
अण्णा अण्णा निवडून येतील वाटतंय.
हा येणार.
बर, तर मंडळी बघू शकताय सुरेश अण्णा धस यांच्या नावाला इकडे पसंती दिसते आपल्याला. इकडे जाऊया आपण, काही तरुण मुलं आहेत, काही बर इकडे काही मंडळी बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि बघूयात नेमकं काय वाटतंय सगळ्यांना, सगळ्यांच्या मनात काय आहे, सगळ्यांच्या कौल आपल्याला जाणून घ्यायचा आहे. काय समस्या असतात स्थानिक लेवलला त्या पण आपल्याला जाणून घ्यायच्यात. ते बघू शकताय मस्त गार सावलीच्या छायेत इथं बसलेले आहेत सगळे. बाबा राम राम.
राम राम.
आज एकादशी आहे नाही का, कुठं चालले?
हा, पैठण, तांबा राजुरी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
पैठण. कोणतं गाव तुमचं? बर, अच्छा. मग काय तब्येत वगैरे चांगली आहे?
सीतार तब्येत चांगली आहे.
अच्छा, हा हा हा, अच्छा, हा हा, बर बर.
घरचं खात नाही, बाहेरचं खातो. तीनदा जेवतो बाहेर, घरचं खातो दोनदा, ती उलचंच खातो.
मला सांगा आता निवडणूक जवळ आली आहे, आमदार निवडून द्यायचा आता.
हा, बरं आली मग कोणचे?
आता लय मोठे, तुम्हाला कोणतं वाटतंय?
हा, तुम्ही सांगा ना नाव. आता मला तर तिन्ही निवृत्ती ज्ञानदेव सोपान तिघं जण म्हणतात, तिघं जण निवृत्ती ज्ञानदेव सोपान.
हे बघा आय, अच्छा, बर.
मग तुम्ही नाव सांगा ना.
मला सांगा, बाळासाहेब अजबे उभा आहेत, सु suresh dhas उभा आहेत, bhomrao dhonde उभा आहेत, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
हा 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 हा
आणि ते मेहबूब शेख आहेत.
हा महबूब शेठ घेत.
हा,
महबूब शेठ त्याची माझी ओळखच नाही, ते ते दिसलाच नाही तर काय.
अच्छा, suresh dhas.
सुरेश साहेब ओळखीचा.
अच्छा,
हा, मग कोणाची का असा ना, पण suresh साहेब वाडे ओळखीचा.
हा, अच्छा, निवडून येतील वाटतंय.
हा, suresh dhas, suresh dhas.
आ suresh dhas.
हा, हो तेरी मेरी.
अच्छा
हा, हो तेरी मेरी काय व्हायची, suresh dhas याला निवडून शनी.
अच्छा, suresh dhas निवडून येणार.
हा हा, suresh dhas
इकडे काय सांगाल मामा?
सुरेश सुरेश दस दसच हा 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 मराठ्याचा माणूस आहे
हा, तसंच पाहिजे. बर, हा
दसच दसच
मग. हा, मरा मराठा आहे.
हा, अच्छा, कामाला येतील वाटतंय.
हा, कोणाच्या सुखादुखाला
दस दसच
हा,
कुठं बी.
शंभर टक्के.
हा, शंभर टक्के
नाही आला तर मी फाशी घेईन.
अरे बापरे.
नाही जर तो दा कोणी आले अडचण जर नाही आला तर मी फाशी घेईन, फाशी येड्या.
शंभर टक्के.
हा,
नाही, माणूस चांगला आहे.
हा, माणूस चांगला आहे.
हा हा
सोम सोम चोवीस कॅरेट, चोवीस कॅरेट म्हणजे
चोवीस कॅरेट.
हा,
कळतं तुला, चोवीस कॅरेट सोनं
हो हो,
नंबर एक,
पिवळं,
हा,
नंबर एक माणूस.
नंबर एक.
हा,
हा हा, मी मला तू तिकडला
अच्छा, नंबर एक आहेत. बर
सुरेश नाही नाही, हे आपले पत्रकार आहेत.
का कोणाचा
बर बर.
असं पत्र तू कोणाची काय असं काय केलं त्याला?
मामा मला सांगा, हा suresh dhas का बरं? suresh dhas, सगळे suresh dhas काम आहेत, सुखदुःखाला येत आहेत.
काम केले, चांगला माणूस आहे. हा.
हा, आव तर काव, आर तर कार, ते काय ते?
बर बर, अच्छा, बर
माणसात मिसळणार आहे.
हा, ते काय हे का मेरे कैसा पछाना. हा, चलून दाखव तुला त्याचं. हा, तू फोटो काढा पाहिजे चालतंय त्याचा माझा.
बर बर बर. इकडे जाऊया. काय वाटतंय, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, suresh dhas का बरं सगळे suresh dhas म्हणतात?
suresh dhas. suresh dhas कामाचा माणूस आहे, तत्पर आहे, चांगला माणूस आहे.
तत्पर आहे कामाचं, कामं केले तुमचे.
हो, एक एक नंबर, जिल्ह्यात एक नंबर आमदार आहे.
अच्छा, जिल्ह्यात एक नंबर.
तसला आमदारच नाही कुठं.
अच्छा, बर, इकडे बघूयात.
हां.
मामा, काय वाटतं तुम्हाला?
सुरेश suresh dhas.
suresh dhas.
हा, अहो त्यांनी कामच केलेले आहेत.
सगळे सुरेश धसच म्हणायला लागले.
माझ्या मा मंडळीच्या अंगावर वीज वीज मृत्यू मृत्यू झाला वीज पडून, तर त्यांनी दहा दिवसाच्या आतमध्ये पैसे घरी आणून दिले ते धस साहेबांनी.
हा, अरे वा. हा
म्हणजे मला एक ओळखीचा म्हणा असं काही नाही, त्यांनी ह्या तालुक्याकरता ह्याच्याकरता त्यांनी कामच केलेले आहेत, कामच केलेले आहेत त्यांनी.
हा हा अच्छा, काम चांगले आहेत.
हा, काम करणाऱ्या माणसाला माणूस नाव घेतेच नाव साहेब.
हा हा
हा, त्याच्यामुळं धस साहेबाला मी कवा बी काही जरी झालं, हात जरी तोडून ठेवले तर आम्ही धस साहेबाचंच नाव घेणार आणि हात तोडून ठेवले तर तोंडानं सांगणार.
हा हा
विचारलं का कुणाला मतदान करणार तर तोंडानं सांगणार की suresh dhas साहेब.
हा suresh dhas.
हा,
बाबा, तुम्हाला काय वाटतंय?
हा बोल. मी तुकाराम गुंबरे, तांबाराजुरी.
हा
एकदम उत्तम प्रतीचा माणूस आहे, कारण तीन जिल्ह्यात निवडून येतो म्हणजे आहे का नाही?
हा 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 अच्छा
ओके रे, तीन जिल्ह्यात निवडून आला म्हणजे काहीतरी प्रगती केल्याशिवाय आला का?
अच्छा, निवडून देणार होता तुम्ही सगळे?
हा, हेच आमचं म्हणणं आहे. काय हा, तर आम्ही मतदान एक शिक्कानी करणार.
बर बरं, इकडे बाबा बसले, त्यांना पण आपण बोलूया. बाबा नमस्कार.
सुरेश धसच येणार आहेत.
सुरेश धसच येणार आहे.
हा हा
बर, काय तांबा राजूरमध्ये सगळी त्यांचीच हवा आहे बाबा.
हा हा
नाही त्यांनी कामं केलेले आहेत
हा,
हा.
ना.
काम आहे तिकडे त्यांचे?
काम काम माणूसच चांगला आहे.
अच्छा, चांगले आहेत माणूस.
हा हा.
काय अनुभव वगैरे तुम्हाला?
अनुभवी काय असं सुखादुखाला हजर राहतेत कधी बी.
कोणाच्या बी
अडचणीच्या
हा.
मौतीला
हा,
हा
अशाला बी लग्नाला.
तुमचं काही अडचण आली त्या दोन तीन घंटे तो उभा राहतात, पाहिजे ते अडचण कळूच तर तो ताबडतोब पोहोचवणार इथं.
हा अच्छा
काकाला काकाला गेल्या वेळेस नव्वद टक्के मतदान झालं राजुरीत,
हा
हा अच्छा
ते आभार मानायला पण आले नाही.
नाही बघाच नाही आली
काम तर नाहीच केले पण आभार मानायला आले नाही.
अच्छा, तर आता सुरेश धसांना निवडून देणार आहेत.
तर. हा हा.
सुरेश.
तर म्हणजे बघू शकतात ह्या भावना आहेत गावखेड्यातल्या लोकांच्या, सगळे शेतकरी बांधव आहेत. बाबा खरं बोलतायत आपल्यासोबत. काय म्हणायचंय बाबा तुम्हाला अजून?
बाबा मला म्हणायचे आमची चोरी झाली फाट्यावर, सूर्य आम्ही मशीद बोंब मारलो, पण सूर्यदर्शनी एस पीला फोन केला, एस पीला एका तासात तर ते आणले लगेच असे धरून त्यांनी की हा असे धरून आणले की वागन चाळीस पोत ऐंशी गेलं तर पण चाळीस सोयाबीनचं पोत दिलं आणून त्यांनी सूर्यदर्शनी.
हा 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 अच्छा अच्छा, अरे बाबा,
हा आम्ही खुश.
अच्छा, मग आता निवडून देणार यावेळेस?
हा हा म्हणजे काय बोलायचं काम आहे?
इकडं अजून काही गावकरी आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. काय सांगाल, तरुणांची काय भावना आहे, कसं पाहिजे आमदार?
ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय त्याला पाडायचं.
अच्छा, बरं, पण निवडून कोणाला आणायचं?
हम्म, मग तो कोणी बी असो. हा, बघू ना मग आता आणि वीस तारखेपर्यंत आहे, बघू कोणाला आणायचं.
हां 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 बरं, वीस तारखेपर्यंत थांबणार, पाटलांचा आदेश येईपर्यंत.
हो, शंभर टक्के.
बरं, तुम्हाला काय वाटतंय?
ते बोलला तेच बरोबर आहे.
अच्छा, बरं, इकडं काय सांगाल, कोण पाहिजे आमदार?
तेच तेच तेच. आत आताच काय सांगते ते पाटला आदेशावर सर काय नाही.
आता सांगता येत नाही. बरं, आदेश काही पाटलांचा आदेश येईपर्यंत तर थांबणार म्हणतात. इकडं बाबा थांबलेले ते, त्यांना पण आपण बोलूया.
आता कुस्ती याला कोणी येईन कोणी जाईन त्याचं काय असतं आता कुस्ती आहे, हा.
नमस्कार बाबा. हा हा कुस्ती आहे, पण तुम्हाला काय वाटतं कोणता पैलवान निभार आहे?
काय बाबा सारखी सारखीच आहेत, सगळे सारखीच आहेत.
सगळे सारखे? हा,
हं.
सारखीच आहेत जोडी.
हा, जोडीच आहे.
<laughs> निबार जोडी.
कुणात फाईट होईन वाटतंय?
तसं काय सांगता येत ना आता, आम- आम्हाला काय कळतंय?
नाही कळत.
हम्म.
बर, तर मंडळी इकडं काही आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. आता विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, वीस तारखेला मतदानाला सामोरं जायचंय. काय वाटतंय, कसा पाहिजे आमदार आष्टी शिरूर पाटोद्याला?
आपला माणूस पाहिजे, कामाचा माणूस पाहिजे.
कोण आहे कामाचा माणूस?
suresh dhas अण्णा.
suresh dhas.
हा, शंभर टक्के, शंभर टक्के.
बर, निवडून येतील वाटतंय? अच्छा, शंभर टक्के निवडून येतील. आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार कोण होईल याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.